तर मित्रांनो, आज पुण्यातील ह्या नवले ब्रिजवर आलेलो आहे. तर ह्याच नवले ब्रिजवरती तो ॲक्सिडेंट झाला. हाच तो पूल आहे. इथून बघत असाल तर हा पूल जो आहे हा भूत प्रेत असं या पुलाला काही लोक समजतात. तिथं काही दुर्घटना होतात. इथं काही मागच्या पाच वर्षात चारशे पाच लोकांचा मृत्यू झाला या पुलावरती. तर असे चार वर्षात कितीतरी ॲक्सिडेंट झाले अशी त्या लोकांनी बघितले. आणि हाच तो पूल आहे आणि इथंच हा ॲक्सिडेंट झालेला. आता दोन दिवसापासून तर इथे जरा लोक कमी वेगाने जातात, कारण इथं ॲक्सिडेंट झाल्यामुळे सगळीकडे चेकिंग सुरू आहे. तर प्रत्येक गाडी ही शंभर एकशेच्या स्पीडने असायची. आता तुम्ही बघत असाल तिकडून जे गाड्या त्या मुंबईपासून येणाऱ्या गाड्या स्लो जातात. हा इथून भीषण असा अपघात झाला होता. तर इथून बघत असाल इथं पडलेलं सगळं पडलेलं वगैरे. तर हाच तो रोड इकडे जो रोड जातो तो कात्रजला जातो, हा चौक. आणि हा जो सरळचा भाग आहे तो बोगद्याच्या साईडला जातो. म्हणजे आता आपण पुढे जाणार आहे तो हा बोगदा उतारत आहे सगळं, त्याच्यामुळे इथे जास्त ॲक्सिडेंट होतात. तर हे बघा गाडी, हेच ते वाहन तुम्ही बघत असाल, हे ते ट्रक बघा, ही ट्रक कालची जी ॲक्सिडेंटमध्ये झालेली होती, हीच ती ॲक्सिडेंटमध्ये झालेली गाडी आहे. ॲक्सिडेंट झाल्यानंतर वीस गाड्या एकमेकाच्या धडकलेल्या आहेत. इथं अशा प्रकारे हा ॲक्सिडेंट होतो प्रत्येक वेळेस. तर अतिशय दुर्दैवी घटना म्हणावं लागेल ही झालेली. तर हा जो पुढे आहे आणि बघा तिकडून ज्या गाड्या येतात गाड्या एकदम स्लो येतात, म्हणजे फास्ट येतात. तिकडून येणारा सगळा उतारच आहे आणि तिकडून जे गाड्या येतात ते तिकडे थोडा चढ दिसते.
तर तिथून ती गाडी धडकत आला होता. जवळपास एक किलोमीटर त्या ट्रकने धडक देत देत कितीतरी गाड्याचं नुकसान झालं आणि त्यात एक फॅमिली जी सर्वच गेली होती, पाच लोकांचा त्यात दुर्दैवी मृत्यू झाला आणि एकूण आठ आठ लोक मृत्यू पावले नवले ब्रिजवरती. असा घटनाक्रम आहे. बघा आता ही गाडी, ही गाडीचं अंतर बघा. तर काही लोक गाड्या बंद करून म्हणजे पेट्रोल वाचवासाठी फास्ट येतात, तर असं काही नाही. एक वेळेस ब्रेक फेल होतो, इंजिनला प्रॉब्लेम येतो, म्हणून खूप असे ॲक्सिडेंट होतात. असं काही तज्ञांचं म्हणणं आहे. तर स्वामीनारायण कोणतं मंदिर आहे इकडे. तर इथं एकच सांगितलेलं आहे की तुमच्या गाड्या साठच्या ॲव्हरेजनुसार स्पीडनुसार जर पुढे गेले तर तुमच्या गाडीला दंड ठोठावला जाईल. एका वर्षात चारशे कोटी असा काहीतरी दंड ठोठवला गेलेला आहे. आणि हाच ते इथं जे आहे ते मीटर आहे गाड्या हे करायचं मोजायचं, ते पुढे आहे सॉरी. तरी देखील लोक गाड्या चालवताना म्हणजे काही बघत नाहीत, काही नाही, डायरेक्ट गाड्या येतात आणि ॲक्सिडेंट होतो.
तर हे बघा, पुढे गाडी मोठमोठी देखील आहे. प्रत्येक गाडी येणार आहे. साठ कमी असेल तर त्याच्यावर दंड लागतो. परंतु इथे गव्हर्नमेंटचे जे लोक आहेत ते इथे सध्या साधारण काम करत नाही. तर बघा, तुम्ही वर दिसत असेल की साठच्या स्पीडने जर गाडी गेली तर इथं दंड लागतो. ही बघा येणारी जी ट्रक आहे ते किती फास्ट जातात. म्हणजे हा उतार सुरू झाला आहे. जिकडे आता ॲक्सिडेंट झालेला तुम्ही बघितलं तर इकडे तुम्ही बघत असाल की एकदम गाड्या फास्ट जातात. हे बघा, इथं पण लिहिलेलं आहे टू व्हीलर गाडी, थ्री व्हीलर गाडी. हे म्हणजे खूप मोठा उतार आहे. इथून प्रत्येक गाडी येणारी उताराने फास्ट जाते आणि ब्रेक फेल होतो. काही लोक पेट्रोलची बचत करण्यासाठी गाड्या बंद करतात, नंतर न्यूटन करून गाड्या चालू करतात. त्याच्यामुळे काही ॲक्सिडेंट होण्याचे भरपूर चान्सेस आणि करतात देखील आहेत. बोगदापासून.